Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, S for shrikant deval म्हणजे गोस्ट गावाकडची. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत टाकळ्याचा पाल्याची आज वेगळी रेसिपी कुठली आहे ती तुम्हाला थोड्या वेळाने कळेलच, पण त्याची कृती थोडीशी सेमच आहे. पहिल्या जसे पाला चिरून वाफवून घेतात ती कृती सेम आहे. त्याच्या पुढची जी कृती आहे ती तुम्हाला काय ती कळेलच. चला तर मग आपण पाहूया पुढची रेसिपी. पहा, हा टाकळ्याचा पाला चिरून नीट करून त्याच्यात ते बारीक काड्या आहेत त्या काढून घेत आहेत वहिनी. सगळी पानं काढून घेतेस आणि मग चिरणार ती.
हम्म.
म्हणजे आपण भाजी करतो तशीच करायचे पहिलं.
हम्म. पहिलं उमवायची ती, त्याच्यानंतर मग पहिली चिरायची, नंतर उमवायची.
हां हां,
मग उमवल्यावर मग ते काय दाखवायचं ते आपण नंतर त्यांना सांगूच काय करतो ते.
अच्छा.
त्यांना धक्का द्यायचा आपण, त्यांना अचानक भयानक तो धक्का द्यायचा नवीन रेसिपीचा.
हां, नवीन रेसिपी. अजून ही रेसिपी कोणाला माहीत नाही आहे, म्हणजे ही आम्ही शिकतोय रेसिपी. होते का आम्हाला बघायचे.
त्यांना टाकल्याची भाजी माहिती आहे.
हां, भजी पण आता माहिती झालेत. हां, पण ही रेसिपी अजून माहिती नाही आहे.
हम्म.
ती आम्ही करून पहिले बघतोय, म्हणजे ती त्यांना कळेल.
हम्म.
कारण ही रेसिपी खास आमची रेसिपी आहे, आमच्या पद्धतीने आम्ही केलेली. तशी ती आली असेल यूट्यूबला, पण ही आमची पद्धत आहे. जरा तर मग मंडळी आपण हे जरा इथलं ते हां थोड्या वेळाने भेटू.
थोड्या वेळात आता
जरा वहिनीला मदत करतो आणि मग आपण थोड्या वेळाने भेटूया. तर मंडळी हे पहा, हे आता चिरत आहेत टाकळ्याचा पाला. थोडासा चिरून झाला आहे आधीच. हा पहा,
एका ढ्याशीच्या पाल्यासारखा नाही ना, चार पानं घेतलीत ना हे केलीत हे हात.
नाही हो, बारीक बारीक पाल्याला चिरायला वेळ जातो ना.
मग
तर मंडळी आपण भेटू आता हे चिरून आणि पाला धुवून घेतल्यावर. मंडळी हे पहा, हे आम्ही इथे टाकळा हा शिजायला ठेवलेला आहे. आपण भेटू हा टाकळा शिजून झाल्यावरती.
हां, शिजून झालेला आहे टाकला.
हां
आता त्याच्यामध्ये चण्याचं पीठ टाकतो थोडा, लागेल तेवढं टाकणार आहे.
हां,
आधी एवढाच टाकून घेते, 2.5 चमचे. त्याच्यात थोडी हळद टाकते, थोडा नाही. आणि हा घरातला मसाला, साधा मसाला, आणि हा कलरचा मसाला.
साधा मसाला टाक थोडा,
आणि मीठ, चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ.
हे आता एकत्र काढून घेते.
जेवढं मावेल तेवढं घालणार आहेस.
हां, जेवढं लागेल तेवढं परत थोडा, कारण आपला गोळा झाला पाहिजे ना.
म्हणजे आपण जसं अळवडीला करतो तसं करणार काय?
हां, आलूवडीला करतो तसं करायचं आहे.
तर मंडळी आपण भेटू 10 मिनिटात. तर मंडळी हे पहा, ते कालवलेलं पीठ होतं तर ते मी ताटामध्ये घेतलं आहे, त्याला तेल लावलं आहे आणि हातानेच प्रेस केलं, हाताने तेल लावलं आहे हाताला. हे पहा, आणि हातानेच प्रेस करतोय. मस्त ना गं?
बंद करते.
करू बंद. आता आपण भेटू थोड्या वेळाने.
आता ते ह्याला ठेवतो.
तर मंडळी हे आता आपण वाफवून घेऊ आणि मग भेटू थोड्या वेळाने. तर मंडळी आता आपण हे आपलं वाफवून झालेलं आहे, तर त्याच्या आपण आता वड्या पाडू. आपण आता भेटूया 5 मिनिटांनी याच्या वड्या. तर मंडळी आपल्या वड्या करून झालेल्या आहेत. आपण ह्या आता शॅलो फ्राय करूया. तर मंडळी मी तवा तापत ठेवला आहे आणि त्याच्यात तेल टाकलं आहे. आता ह्या बघा, ह्या मी आधी वड्या केल्यात, त्या वड्या म्हणजे आजची रेसिपी आहे टाकळ्याच्या वड्या. हे पहा, मी अशा लावून घेणार आहे. सध्या मी ना आता जास्त नाही लावत आहे.
मंडळी, आपली आजची रेसिपी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.